सोए हुए सांप की तरह होता है.
लय बिन पाणी लयनी का?
आजी बाबा ते कशी चालताय?
और फिर शिवा में कुछ न कुछ खूबियां तो होंगी.
व्हिडिओ काढले.
धर माय पाणी.
आप ढूंढिए खूबियां शिवा में, हम उसका किला
चहा लयनी. राहू दे ते नाव माय चहा, ते काय चहा मी लयनी.
एक किला तो हमने चुन भी लिया.
लय माय.
कौन सा किला?
का हो माय, आई कपमा चहा, आई कपमा चहा पेवो, निस्ता गरम लागस ना. गोटे काया पडतस. आतेना बाईसले काय चहा ना कपमा चहा, त्यानमा चहा. बशी लय बिन मला बशीशिवाय चहाच पिऊ वाटत नाही.
पुरंदर पर.
काय थंडी बी पड राहिनी बाई, निस्ती थंडी ना मला तशी थंडीच भराई राहिनी.
व्हिडिओ काढताय
भयान थंडी शे आते अशी. तुम्ही सांगा, आता एक बशीशिवाय चहा प्यावास का बरं? चहानी मजा कशात आहे? बशीशिवाय चहानी मजाच नाही शे ना. मजानी बशीमा चहा वतवा. असं मजानी लेवा. कपले बी, कपमा बी चहा पिणं तर कपले तोंड लावाशिवाय चहा पित नाही माणूस. पहिले बशीशिवाय चहाच पेनीत लोके. आणि आते आई म्हणतस, बशी उष्टी हुई जास. अरे बशी उष्टी रास, पण मग बशीले असं तोंड लावतस चहा पितस. मग कपले बी तर तोंड लावतस ना, वरून थोडी वतस आपण. मग काही बी नवीन नवीन स्टाईल काढतस. कपेसमा चहा पिवा नुसतं कपेसमा. आणि कपेसमा चहा पेल्यावर सुशिक्षित शे असं कुठे रास का? आपले तर नाही पटणार बी ना. आपण मस्त बशीमा चहा वडानं, असं चहा पेवानं, तरच आपले मन भरस. मस्त चहा पेव बशीमा. माय बाबा, काय होतंय, बरं शे का? देखाले जुनू माय तुमले. कोरोना you, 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 काही येवाई राहीन तरी. म्हणतात चला, देखी येऊ आते ताईन तेसले. काय म्हणस तब्येत?
बरी बाई, काय करा, हेच घर बठे काय बी.
हा ना. काय माय तब्येत नासच रास. मग आपला
कुठे लेवायला जाणं पडस का?
हा ना. तब्येत न बोलतच बेकार काम शे हो माय आधे. आते ना बाईस मग काय ढंग शे का? काम सगळं घरच तुमले जावं पडस अजून.
मग कोण आले माय?
आयतं पाणी, आयतं देवाला कोण नाही शे, काय करते?
गल्लसभर पाणी कोण देत नाही बाई, काय जे शे ते बरं.
मग काय करतीस? म्हणे बी होत अशी हो माय, काय करतीस? हा.
घरे घर तीच परी, जिनी सांगी तीच बरी.
माय हो, देखा. तुमले तर जमजास माय. तुम्ही त्या इंदुताईना सावलीमा बठे वाटत. काय करतीस माय? मला तर अवघड होतं ना. मला तर डायलॉग मारे इंदुताई. काय माय? डमका डमका
इंदुताई बा काही नाही होतं, पण तोंड होतं बा.
ते
काय
आमका डमका ना आंडू का दारू पेस म्हणे. आणि ते पिंट्यान मायले रातले असं मारू म्हणे. विचार नका, अशी गलीमा गर्दी गर्दी माही. ते पिंट्यान मायले.
कोणी मारो माय?
पिंट्यान मायले, पिंट्याले ना, पिंट्यान मायले.
पिंट्यान मायले.
इतला बेरड आहे तो पिंट्या भयान.
त्याला काही लाज
मायो लाज वाटायला पाहिजे होती त्याले. बाप कधीसा मरी ग्या, कसं रावायला पाहिजे होतं त्यांनी. नाव काढायला पाहिजे होतं ना. काय करतीस बाई असा तो बेकार पिंट्या, कोणच ऐकली होत नाही डायरेक्ट गल्लीमा. इतलं भयान शे, अवघड. आता का पहिल्यासारखी दुनिया राहिनी का हो ताई? पहिले कशा बाया डोकाना पदर पडू देनी, राते बोलायला गये ना असा राग येस त्या भानगडी मग. कोण ते भानगडी मोडीन, कोण ते आई करी. भयान शे. जाऊ द्या माय, जो जसं वागे तसं नाव निघी काय.
खरं आहे रे ताई.
आपलं काय शे. काय आपला जमाना बाईसले असं ये माय चा ल्या असं म्हणे, आता तर कोणीच असं म्हणत नाही. या बठा, चा ल्या. भयान अवघड बाया झालं ते. <coughs> थंडी भलती पड राहिनी हो माय, मला भलता थंडीना त्रास होस. स्वेटर घाल ठेवा, दिनभर स्वेटर घाल ठेवा. आता काढी ठेवा म्हणे थंडीना. आता चला.
बरं आहे का तुमनं?
हा, बरंच शे ना. बरंच म्हणवा बी ना ते काय. आपला अंडरोजकडे देखीसन, त्या देखीसन, जाऊ द्या, काय चांगलंच शे. माणूस चांगला शे आपला. मग जीव लावास आपले गैरा. पाहिजे ना खाली उतरू देस नाही.
<laughs>
आहे शे महत्वानं. काय करतस? माणूस महत्वाना शे ना मग काय.
मग खरं आहे.
गैरा जीव लावास म्हण माणूस. एक शब्द तर बोलणारच नाही मला. अजिबात नाही.
चांगलं आहे ना.
मग तेच ना माय, मग काय.
मग त्याला माणूस खुश राहत ना मग.
मग आपल्या कष्टाले फळ भेटणं, काय करवा. कष्ट करस बिचारा, पण आपले कधी असं मर म्हणणार नाही अजून.
खरं आहे. नुसतं लात बुक्की सदा सुखी आहे बा.
हा, असं राहत. मग ते बी कसं तेनाशिवाय बी थोडा प्रसाद भेटल्याशिवाय मन राहत नाही.
बरं.